नमस्कार, मी doctor Varsha, doctor Varsha's Fitness Mantra या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता उन्हाळ्याचा सीझन सुरू झालेला आहे आणि उन्हाळा म्हटला की भरपूर फळे आपल्याला बाजारात अवेलेबल होतात. खूप रसदार फळे असतात उन्हाळ्यामध्ये आणि त्याचा आस्वाद आपण भरपूर चांगल्या प्रकारे घेत असतो. आणि मग या फळांचाच राजा आंबा याचासुद्धा सीझन सुरू झालेला आहे. भरपूर प्रकारचे आंबे बाजारात येताना दिसतात आणि मग आंबा खाण्याचा मोह आपण टाळू शकत नाही, कारण फळांचा जसा राजा आहे तसाच आपल्या मनावर अधिराज्य गाजवणारा असा हा राजा, म्हणजे फळांचा राजा तर आहेच, पण आपल्या मनाचा पण राजा आहे असं म्हणू शकतो आपण. सगळ्यांना खूप आंबे आवडतात. आंबे न आवडणारी व्यक्ती खूप कमी आहेत, त्याच्यामुळे आंब्याचा आस्वाद घेतला नाही तर हा उन्हाळा व्यवस्थित गेलाच नाही असं आपल्याला वाटतं. पण जर तुम्ही वेट लॉस करत असाल, वेट लॉस जर्नीमध्ये असाल तर तुम्हाला एक डाएट दिलेलं असतं की गोड फळं खाऊ नका, गोड फळी फळे जे आहेत ते टाळा. मग अशा वेळी आंबा खाणं टाळायचं का, तर हा खूप मोठा प्रश्न असतो, कारण आंबा न खाता राहणं शक्यच होत नाही. एकतर वर्षातनं एकदा येणारं हे फळ आहे. तसं म्हटलं तर सगळेच फळं वर्षातनं एकदा येतात. बरेचसे फळं आहेत ते सीझनल असतात, त्या त्या सीझनमध्येच ते अवेलेबल असतात, त्याच्यामुळे त्या सीझनमध्ये ते फळं भरपूर आपण खाऊन घेत असतो. तसंच आंब्याचं होतं किंवा इतर सण पण असतात, स सगळे सण एकदाच येत असतात, त्याच्यामुळे त्याचा पण त्यावेळेस पण त्या पदार्थांचा आस्वाद आपण घेत असतो. तर नक्कीच जरी तुम्ही वेट लॉस करत असाल तरी पण आंबा खाण्याचा मोह आपण टाळू शकत नाही. पण मग वेट लॉस क तर करायचा आहे, वेट लॉस छान झाला पाहिजे आणि आंबा पण खायचा आहे, हे समीकरण कसं आपण जुळवून आणायचं हा मोठा प्रश्न असतो. आणि बरेचसे जे वेट लॉस जर्नीमध्ये आहेत, पेशंट आहेत, तर हे यांचा पहिला प्रश्न असतो की आम्हाला आंबा खायचाच आहे पण वेट लॉस पण करायचं आहे, मग हे गणित आम्हाला जुळवून द्या. तर नक्कीच आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगणार आहे. काही महत्त्वाच्या टिप्स आहेत त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर नक्कीच तुम्हाला आंबाही चांगल्या प्रकारे खाना खाता येणार आहे आणि तुमचा वेट लॉसही छान होणार आहे. तर सगळ्यात आधी आपण आंब्याबद्दल पाहू की आंबा का गरजेचा आहे किंवा आंबा आंबा हे फळ आहे तर त्याच्यामध्ये काय एवढं महत्त्वाचं आहे की जेणेकरून ते खाणं गरजेचं आहे. तर नक्कीच प्रत्येक फळामध्ये कुठल्या ना कुठली गोष्ट आहे की ज्याच्यामुळं त्याचं एक वेगळेपण दिसून येतं. तर नक्कीच आंबा जो आहे साधारणतः एक मीडियम आकाराचा आंबा घेतला तर तो एक श म्हणजे एकशे ऐंशी ते दोनशे ग्रॅमपर्यंत भरतो आणि त्याच्यामध्ये कॅलरी साधारणतः दीडशे कॅलरीज एका आंब्यामध्ये असू शकतात. तर आंब्याच्या वजनानुसार त्या कमी जास्त होऊ शकतात. मग एका वेळी एक आंबा खाल्ला तर दीडशे कॅलरीज आपल्याला आपल्या शरीरात जाणार आहेत. त्याचबरोबर त्या आंब्याचे जे काही गुणधर्म आहेत ते पण आपण पाहूयात की आंब्यामध्ये काय काय असे महत्त्वाचे घटक असतात. तर सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात विटॅमिन्स असतात. मग त्याच्यामध्ये विटॅमिन ए आहे, ते आपल्या डोळ्याच्या आरोग्यासाठी चांगलं असतं. त्याचबरोबर विटॅमिन बी आहे, विटॅमिन बी फाईव्ह आहे, हे पण खूप चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये इन्क्लूड आहे. विटॅमिन ई, विटॅमिन के आणि विटॅमिन सी देखील खूप चांगल्या प्रकारे ह्यामध्ये ॲडेड असतं. आणि विटॅमिन सी आपल्याला माहिती आहे की विटॅमिन सी इम्युनिटी बूस्टर आहे. विटॅमिन सी जर रो रोज आपण आहारामध्ये घेतलं तर नक्कीच आपली इम्युनिटी वाढू शकते. त्याचबरोबर आंब्यामध्ये फॉलिक ॲसिड असतं, त्याच्यामुळे आपली भूक चांगली वाढते.
त्याचबरोबर अँटीऑक्सिडंट पण खूप छान प्रकारे ह्याच्यामध्ये असतं आणि त्याच्यामुळंच हे सगळे घटक त्याच्यामध्ये असल्यामुळं आंब्याची जी काही व्हॅल्यू आहे ती वाढत असते. न्यूट्रिशनल व्हॅल्यू खूप चांगली असते. मग त्याच्यामध्ये आपले आंबा जर आपण रोज खाल्ला तर ते स्किन हेल्थसाठी चांगलं आहे, हार्ट हेल्थसाठी किंवा केसांच्या हेल्थसाठी सुद्धा आंबा खाणं खूप योग्य आहे. मग अशा रीतीने हा खूप महत्त्वाचा असा फळ आहे. पण ते फक्त वेट लॉस करताना का खाऊ नये, कारण त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स खूप जास्त आहे. म्हणजे आपण जर आंबा खाल्ला की लगेच म्हणजे जे ते फळ असल्यामुळं लगेच आपली शुगर जास्त वाढणार नाही, पण एक दीड दोन तासांनी शुगर लेवलमध्ये वाढ झालेली दिसून येते. त्याच्यामुळंच थोडंसं वेट लॉस करताना किंवा डे डायबिटीज लोक आहेत त्यांची शुगर वाढती, तर अशा लोकांमध्ये आंबा खाणं थोडंसं टाळायचं किंवा कमी कर केलं करा असं सांगितलं जातं. तर नक्कीच हे सगळे गुणधर्म आंब्यामध्ये आहेत, त्याच्यामुळं आंबा हा खाल्लाच पाहिजे. मी हो मी असं सांगेल की आंबा हा खाल्लाच पाहिजे. आणि पण तो कसा खायचा, किती वेळा खायचा आणि कधी खायचा हे खूप महत्त्वाचं आहे. हे जर रूल तुम्ही काही फॉलो केले तर नक्कीच तुम्हाला आंबा पण भरपूर खाता येणार आहे, वेट लॉस पण छान होणार आहे, त्याचबरोबर शुगरही वाढणार नाही. तर नक्कीच पाहू आपण की कशा रीतीने आपण आंबा खाल्ला तर तो हेल्दी असू शकतो. तर आपण बऱ्याच वेळा पहिला रूल काय आहे तर आंबा खाताना आपण सवय असते की जेवणानंतर सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर मस्त बसून सगळे आंबे कापले जातात आणि त्याच्यावर ताव मारला जातो. आणि आंबे भरपूर प्रमाणात कापून ठेवल्यामुळं ते किती खाल्लेत आपल्या ते लक्षात येत नाही. एक आंबा खाल्ला आहे, दोन आंबा खाल्लेत किंवा पाच आंबे खाल्लेत हे आपल्या लक्षात येत नाही आणि आपण ते आवडतात, जिभेला छान लागतात म्हणून खातच जातो. तर असं न करता आपण काय करायचं आहे, शक्यतो जेवणामध्ये आंबा खाऊ नका. ज्यावेळेस सकाळी नाश्त्याची वेळ असते, भुकेची वेळ असते, त्यावेळेस तुम्ही एक पूर्ण आंबा खाऊ शकता. कारण नाश्ता जो आहे आपला साधारणतः दोनशे कॅलरीचा नाश्ता आपण घेतो, तर मग हा दीडशे कॅलरीचा आपण आंबा खाऊ शकतो आणि पन्नास कॅलरीमध्ये आपण इतर काही थोडंसं खाऊ शकतो, ज्याच्यामुळं आपलं पोट पण भरणार आहे आणि आंबा खायची जी इच्छा आहे ती पण पूर्ण होणार आहे आणि कॅलरीज पण जास्त वाढणार नाहीत. त्याच्यामुळे सकाळी जर तुम्ही उपाशीपोटी नाश्त्याच्या वेळेस आंबा खाल्ला तर त्याच्यामधले जे काही गुणधर्म आहेत, जे काही न्यूट्रिशन आहे ते सुद्धा तुमच्या शरीराला शरीर शोषून घेणार आहे, खूप फायदा होणार आहे आणि तुमची आंबा खायची इच्छा पण पूर्ण होणार आहे. त्याच्यानंतर दुसरी टीप काय आहे की आपण ज्यावेळेस आपल्याला खूप इच्छा असते की जेवणामध्येच आपल्याला आंबा खायचा आहे, तर अशावेळी तुम्ही काय करायचं आहे की शक्यतो जेवणाच्या आधी आंबा खायचा आहे. दोन ते तीन फोडी आपण जेवणाच्या सुरुवातीला खाऊ शकता. फक्त जेवण करताना मग काय करायचं आहे की थोडंसं पोर्शन कंट्रोल करण्याकडे लक्ष द्यायचं आहे की आपण एक्स्ट्रा आंबा खातोय, जेवणा जेवण प्लस आंबा खातोय, तर मग जेवणाचा थोडा भाग कमी करायचा आहे. म्हणजे जेवणाच्या जे मध्ये जे काही कार्बोहायड्रेट्स असतील, मग त्याच्यामध्ये भात असेल किंवा भाकरी चपाती असेल तर ती थोडीशी कमी करायची. मग आता भाजी भाकरी भाजी भरपूर खायची आणि चपाती थोडी कमी करायची, त्याच्याऐवजी आंबा ॲड करायचा. पण त्याच्यामध्ये मग असं होऊ शकतं की आपलं पोट भरणार नाही. मग अशावेळी थोडं फायबर ॲड करू शकता तुम्ही, म्हणजे फायबरयुक्त काकडी, गाजर गाजर असे सॅलड आहे ते तुम्ही थोडंसं ताटात ॲड करू शकता. त्याच्यामुळे तुमचं पोट भरेल आणि त्याच्या नंतर आंबा खाल्ल्यानंतर तुमचं मनही भरणार आहे, असं करू शकता. त्याच्यानंतर तिसरी महत्त्वाची टीप काय, तर बऱ्याच लोकांना सवय असते की आंबा खाण्यापेक्षा आंब्याचा रस करून खाणं हे त्यांना खूप आवडतं. त्याच्यामुळे सकाळी, दुपारी, संध्याकाळी म्हणजे उन्हाळ्यामध्ये तीन वेळेस म्हटलं तरी दिवसातनं आंब्याचा रस केला जातो आणि तो खाल्ला जातो. पण पहा, रस करण्याची पद्धतीमध्ये असं होतं की रस करताना त्याच्यात पाणी ॲड केलं जातं आणि मग त्याचा गोडवा कमी होतो आणि गोडवा वाढवण्यासाठी वरनं साखर टाकली जाते. हे सर्रास पाहायला मिळतं आंब्याच्या रसामध्ये. तर असं केल्यामुळे काय होतं की तुमचा ग्लायसेमिक इंडेक्स त्याच्यामधला वाढणार आहे, कार्बोहायड्रेट्स वाढणार आहेत आणि ते तुमच्या आरोग्यासाठी योग्य होणार नाही आणि डायबेटिक लोक असतील त्यांचीसुद्धा शुगर लेवल त्याच्यामुळे वाढणार आहे. त्याच्यामुळे नक्की आंब्याचा ज्यूस पिणं टाळा किंवा जे रेडीमेड ज्यूस मिळतात, त्याचबरोबर आईस्क्रीम असतात, मँगो आईस आईस्क्रीम वगैरे फ्रेश पल्पपासून बनवलेले जे आईस्क्रीम असतात तर ते सुद्धा तुम्ही खाणं टाळलं पाहिजे. बऱ्याच वेळा जेवणानंतर हे असं काही खाणं बऱ्याच वेळा एक फॅशन म्हणून खाल्लं जातं किंवा आवड म्हणून पण खाऊ शकता तुम्ही खातात. तर नक्कीच तुम्ही जर वेट लॉस करताय आणि हेल्दी राहायचं तुम्हाला तर हे थोडंसं टाळायचं आहे. ज्यावेळेस भूक आपली जेवणाची वेळ असेल त्यावेळेस प्रॉपर जेवणच केलं पाहिजे आणि असं काही तुम्हाला मँगो ज्यूस वगैरे खायचा आहे किंवा आंबाच खायचा आहे रोज तुम्हाला अशी तुमची इच्छा असेल तर दोन जेवणांच्या मध्ये जो गॅप आहे ज्यावेळेस आपल्याला भूक लागते म्हणजे स्नॅक टाईम आपण जे म्हणू शकतो तर अशा वेळीस आंब्याचा आस्वाद तुम्ही घेऊ शकता. नक्कीच तुम्हाला रोज जर आंबा खाण्याची इच्छा असेल, रोज मला एक आंबा हवाच आहे असं तुमची जर इच्छा असेल तर नक्की काय करायचं आहे की पूर्ण एक आंबा खाण्यापेक्षा आंबा कट करून दोन ते तीन फोडी आपण खाऊ शकता आणि ते पण मधल्या वेळेमध्ये ज्यावेळेस तुम्हाला भूक लागेल किंवा मग थोडासा कार्बोहायड्रेट्स थोडं जेवणामधलं कमी करायचं आणि मग आंब्याच्या फोडी ॲड करायच्या. पण तुम्हाला जर एक पूर्ण आंबा खायचा असेल तर मात्र रोज न खाता आठवड्यातून दोनदा किंवा तीन वेळेस खाऊ शकता. असं जर केलं तर तुमची आंबा खाण्याची इच्छा आहे ती पण पूर्ण होणार आहे आणि तुमचं वेट पण मेंटेन राहणार आहे. तुम्ही जर वेट लॉस करत असाल तर ते वेट लॉस जर्नी थांबणार नाही, ते वेट लॉस छान प्रॉपर होत राहणार आहे. तर अशा पद्धतीने थोडेसे थोडी ॲडजस्टमेंट करायची आहे कारण आपल्याला सगळंच हवं आहे. वेट लॉस पण करायचं आहे, मेंटेन पण ठेवायचं, आपली हेल्थ पण चांगली ठेवायची आणि आवडीचं खायचं पण आहे. हे हे असं करायचं असेल तर नक्कीच आपल्याला काही रूल्स फॉलो करायचे आहेत. तर फक्त आंब्याच्या बाबतीत नाही तर इतरही गोष्टी आहे, इतर बरेचसे पदार्थ असतात की आपल्याला ते खूप आवडत असतात, ते आपल्याला त्याच्या वाचून आपल्याला शक्यच नाही असं वाटत असतं, पण ते वेट लॉसमध्ये खाऊ नये असं सांगितलेले असतात. मग अशा वेळीसुद्धा आपण पोर्शन पोर्शन कंट्रोल जर केलं, हे आपण कायम डोक्यात राहायचं ठेवायचं आहे की प्रत्येक गोष्टीमध्ये योग्य प्रमाणात ती गोष्ट खाल्ली तर ती हेल्दी होते आणि जास्त प्रमाण त्याचं झालं कुठल्याही गोष्टीचं तर ते अनहेल्दी होतं. त्याच्यामुळं कुठलीही गोष्ट खाताना तुम्ही पोर्शन कंट्रोल करा, तुम्ही थोडंसं खा, प्रमाणात खा आणि जर पोटभरीसाठी तुम्हाला वाटत असेल की आणि थोडं खाल्ल्याने पोट भरणार नाही तर त्याच्यामध्ये तुम्ही फायबर ॲड करा. फायबर स्रो स्रोत जे आहेत ते तुम्ही ॲड करू शकता, सलाड खाऊ शकता, कोशिंबिरी खाऊ शकता किंवा ताक पिऊ शकता. उन्हाळ्यामध्ये भरपूर असे पदार्थ आहेत की जे वेट लॉस करण्यासाठी खूप महत्त्वाचे, खूप हेल्दी अस असतात, तर नक्की याचाही उपयोग तुम्ही करू शकता.
अशा रीतीने तुम्ही थोडंसं आपलं डोकं चालवून थोडंसं डाएट मॅनेज केलं तर नक्कीच आपल्या आवडतीचे पदार्थही तुम्ही खाऊ शकताल आणि वेट लॉससुद्धा छान करू शकताल. तर नक्कीच अशा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा वेगवेगळ्या व्हिडिओज वाटत असेल तुम्हाला की मी वेगवेगळ्या विषयांवर तुम्हाला माहिती द्यावी तर नक्कीच माझा जो चॅनल आहे तो सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे जे नवीन व्हिडिओ येणार आहे ते तुम्हाला पटकन दिसतील, नोटिफिकेशन मिळेल आणि ते तुम्हाला उपयोगी पडतील. तर आज एवढंच होतं. छान एन्जॉय करा, भरपूर आंबे खा आणि वेट लॉस करा. Thank you.